केंद्र सरकारने कामगारांच्या 44 कायद्यात बदल करून त्याचं 4 कायद्यात रूपांतर केल्यामुळं कामगारांच्या जीवनावर कोणते परिणाम होतील हे आपण बघणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. पहिला कायदा आहे फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट पद्धतीचा. या कायद्याने मालक कुठल्याही कामगारांशी व्यक्तिगत करार करू शकतो. तो 6 महिने, 2 वर्ष किंवा 5 वर्षाचा सुद्धा असू शकतो. 10,000 ते 12,000 रुपये पगार देऊन तो त्याला 5 वर्षापर्यंत नोकरी देऊ शकतो किंवा 5 वर्षाच्या आत काम संपल्यास तो या कामगाराला केव्हाही काढू शकतो. त्यामुळं सदर कामगार 5 वर्षाच्या आत काम सोडू शकत नाही. त्याचा परिणाम म्हणजे त्यानंतर कुठल्याही कंपनीत कायम कामगार दिसणार नाहीत. त्यामुळे कामगार संघटनाही आपोआपच नाहीशा होतील. याचा परिणाम कामगारावर होऊन सामाजिक समस्या निर्माण होतील. यात कामगारांना स्वतःचे हक्काचे घर घेण्यास कर्ज मिळणार नाही. त्याप्रमाणे विवाह करण्यातसुद्धा काही अडचणी येतील. यामुळे महाराष्ट्र सरकारला 240 दिवस भरल्यानंतर कामगाराला कायम करावे लागल्याचा कायदा तसेच समान काम समान वेतन हा कायदासुद्धा नाहीसा होईल. दुसरा बदल म्हणजे 100च्या आत कामगार संख्या असणारा कायदा. एखाद्या कारखान्यात कामगार संख्या 100 असेल तर सरकारला न विचारता कामगारांना काढण्याची मुभा मालकाला होती. यात बदल करून ती मर्यादा 300 कामगारापर्यंत करण्यात आली आहे. जवळपास 80% ते 90% कारखान्यामध्ये 300च्या आत कामगार संख्या आहे. म्हणजेच भारतात लाखो कामगारांच्या नोकऱ्या यामुळे धोक्यात आल्या आहेत. तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे कामगार युनियनला मान्यता देण्याचा कायदा. यापूर्वी कामगारांना युनियन बनवण्याचा अधिकार होता. तो अधिकार आता मालकांना देण्यात आला आहे. कामगार संघटना बनवण्यापूर्वी परवानगी घ्यावी लागत होती. त्यामुळे कामगार संघटना नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. इंग्रजांच्या काळात संघर्ष करून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संघटनेतून दिलेले अधिकार आता नष्ट करण्याचे काम हे सरकार करत आहेत. चौथा बदल म्हणजे संप करण्याचा कायदा. यात बदल करताना पूर्वी 14 दिवसाची नोटीस देऊन संप करण्याचा अधिकार कामगारांना होता. आता नोटीस दिल्यानंतर कामगार उपायुक्त पहिल्या आठवड्यात हे प्रकरण ॲडमिट करेल व दोन्ही पक्षकारास नोटीस काढेल व त्यानंतर 60 दिवसापर्यंत सुनावणी चालेल. यामध्ये सुद्धा तडजोड झाली नाही तर न्यायालयात पाठवले जाईल. जर न्यायालय 10 वर्षापर्यंत प्रकरण चालले तर 10 वर्षापर्यंत कामगाराला संप करता येणार नाही. तरी पण कामगारांनी संप केला तर कामगार नेत्यांना 50,000 रुपये दंड अथवा शिक्षा होण्याची तरतूद आहे. याचबरोबर आधी मालकाने जर काही गुन्हा केला तर त्याला शिक्षा करण्याची तरतूद होती. यापुढे ती रद्द करण्यात आली असून मालकांना सुरक्षित व कामगारांना असुरक्षित करण्याचे काम सरकारने केले आहे. पाचवा महत्त्वाचा बदल म्हणजे फॅक्टरी ॲक्ट कायदा. या कायद्यात बदल करण्यात आला आहे. यापूर्वी मालकाने काही कायद्यांचे पालन न केल्यास त्याची तक्रारी केली जात होती. त्यानंतर फॅक्टरी इन्स्पेक्टर येऊन शहानिशा करून मालक दोषी असल्यास त्या मालकाला शिक्षा करायची. परंतु आता हा बदल करून इन्स्पेक्टर मालकास मदतनीस म्हणून काम करेल अशी या कायद्यात तरतूद करण्यात आली आहे. कुणीही मागणी केलेली नसताना केंद्र सरकारने कामगार कायद्यात बदल केले आहेत. कामगारांच्या म्हणण्यानुसार हे सर्व कायदे मालकांना संरक्षण देऊन त्याची संपत्ती वाढवण्यासाठी व कामगारांना बर्बाद करण्यासाठी केलेले हे कायदे आहेत. आज मिळणारे अधिकार, सुखसोयी व आपल्या पूर्वजांनी केलेल्या संघर्षामुळे व दिलेल्या बलिदानामुळे मिळत आहेत. त्यामुळे हे सर्व टिकून ठेवण्यासाठी आता पुन्हा कामगारांना संघर्ष करण्याची वेळ आली आहे.